नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनलवरती तुम्हा सख्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी खमंग, कुरकुरीत, क्रिस्पी आणि कुरकुरीत असे साबुदाण्याचे फिंगर्स. आता आपण बटाट्याचे फिंगर्स तर बनवतोच, पण एकदा हे साबुदाण्याचे फिंगर्स बनवून पहा. अगदी मस्त भन्नाट चवीचे, भन्नाट कलरचे हे क्रिस्पी असे हे फिंगर्स बनतात. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं 2 मोठे बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि ते मॅश करून घेतलेले आहेत आणि ते एका परातीमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता त्यानंतर मी इथं 1 वाटी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा मी अर्धा कच्चं बारीक करून घेतलेला आहे, म्हणजे जास्त पीठ बनवलेलं नाही, थोडंसं घबरं आपण इथं पीठ ठेवायचं आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर हे पीठ आपण ह्यामध्ये सगळंच टाकायचं नाही, थोडं थोडं प्रमाणामध्ये टाकायचं आहे. थोडं मी म्हणजे निम्मं इथं टाकलेलं आहे. आता त्यानंतर शेंगदाण्याचं कूट 1 वाटी घेतलेलं आहे, ते देखील यामध्ये टाकणार आहे. त्यानंतर मी इथं ओलं खोबरं घेतलेलं आहे. ओलं खोबऱ्याचं प्रमाण नाही, तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता, पण हे ओलं खोबरंच घ्यायचं आहे, वाळलेलं खोबरं घ्यायचं नाही. त्यानंतर मी इथं मोठे 1 चमचा मी इथं तीळ घेतलेला आहेत, म्हणजे छोटे 2 चमचे आहेत. त्यानंतर 1 चमचा जिरे घ्यायचे आहेत. आता इथं लक्षात ठेवायचं आहे, म्हणजे मी इथं हिरवी मिरची किंवा लाल मिरची, माझा व्हिडिओ इथं स्किप झालेला होता, त्यामुळे मी इथं दाखवू शकत नाही, त्यामुळे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. तर मीठ आणि लाल तिखट मी घातलेलं आहे. आणि नंतर आपण काय करायचं आहे, आपलं थोडं पीठ उरलेलं होतं ते पीठ देखील आपण यामध्ये ॲड करायचं आहे. आता इथं लक्षात ठेवायचं आहे, पाण्याचा वापर इथं करायचा नाही, पण थोडंसं आपण हाताला पाणी लावून हे पीठ आपण एकजीव करून घेऊ शकतो. बघा इथं मी हे सर्व पीठ आपण एकजीव करून घेतलेलं आहे, म्हणजे एक छान असा गोळा तयार करून घेतलेला आहे. बघा आता हा गोळा आपण काय करायचा आहे, थोडं एक 5 मिनिटासाठी मी भिजायला ठेवला होता. आता 5 मिनिटं झालेले आहेत. आता काय करायचं, एक पोळपाट घ्यायचा आहे. त्या पोळपाटावरती थोडंसं मी तेल लावलेलं आहे आणि हा जो गोळा बनवून घेतला होता आपण पिठाचा, साबुदाण्याचा, तो काय करायचा आहे, असं हातानं थोडंसं स्प्रेड करायचं आहे. आता प्रेस करताना लक्षात ठेवा, का प्रेस करायचं आहे, कारण हे पीठ थोडंसं कडनी चिरतं, त्यामुळं आपल्याला हे पीठ आपण असं प्रेस करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता. बघा असं करून फिरवून फिरवून आपल्याला हा गोळा जो आहे तो गोल असा साईजचा करून घ्यायचा आहे. तुम्ही इथं काय करू शकता की लाटण्याचा वापर करून लाटण्यानं देखील हे लाटू शकता. म्हणजे जर पीठ चिरत असेल तर त्याला तुम्ही आकार द्यायचा आहे, म्हणजे आकार तर द्यायलाच हवा. आणि त्यानंतर बघा लाटण्याचा वापर करून मी इथं हा गोल असा हा गोळा बनवून घेत आहे. म्हणजे आपण जशी चपाती लाटतो त्या पद्धतीनेच लाटायचं आहे, पण थोडंसं काय करायचं आहे, इथं आपण जाड ठेवायचं आहे, म्हणजे त्याचा जो शेप आहे तो थोडासा जाडसर ठेवायचा आहे. बघा इथं मी असा छान असा हा गोळा आता पूर्ण लाटून घेतलेला आहे, लाटण्याचाच वापर करून घेतलेला आहे. हाताने देखील हे थापून आपण पूर्ण गोल करू शकतो, पण झटपट होण्यासाठी लाटण्याचा वापर करायचा आहे. आता काय करायचं, एक चाकू घ्यायचा आहे आणि आपले हे कडेचे जे काट असतात ते कट करून घ्यायचे, म्हणजे शेप छान येईल आणि व्यवस्थित असं त्याला कट देखील होईल. आता काय करायचं, हे मी सगळे कडेचे काठ जे आहे ते काढून घेतलेले आहे आणि चौकोन असा एक त्याचा शेप बनवलेला आहे. आता काय करायचं, मधून एक त्याला खाच मारायची आणि बघा या पद्धतीनं असं हे चाकून आपण हे फिंगर्स म्हणजे आपण लांब लांब असे चौकोन त्याचे भाग करून घ्यायचे आहे, तुम्ही पाहू शकता. आणि उलताण्यानं सहज अगदी हे निघू शकतात. तुम्ही पाहू शकता की मी इथं उलताण्याचा वापर करून हा जो आपण फिंगर्स बनवलेले आहेत ते काढून घेतलेले आहेत. आता काय करायचं, हे सगळे असे फिंगर्स आपण काढून घ्यायचे आहेत आणि एका ताटामध्ये ठेवून द्यायचे आणि त्यानंतर आपण हे आता फ्राय करायला घेऊया. चला तर आता मी इथं एक पॅन ठेवलेला आहे, तेल छान कडलेलं आहे. सर्वप्रथम आपण तेल व्यवस्थित कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. बघा मी त्यामध्ये एक छोटासा गोळा टाकून बघितलेला आहे, तेल गरम झालेलं आहे की नाही. तो वरती येत आहे म्हणजे याचा अर्थ तेल गरम झालेला आहे. आता त्यानंतर मी एक एक करून यामध्ये हे जे साबुदाण्याचे फिंगर्स आहेत ते सोडणार आहे. बघा लगेचच त्याला उलतपालत आपण करायचं नाही, थोडा वेळानंतरच आपण उलतपालत करायचं आहे. त्यानंतर आपण बघू शकता की इथं थोड्या थोड्या वेळानंतर मी इथं उलतपालत केलेला आहे आणि जेवढे आपल्या पॅनमध्ये मावतील तेवढेच फिंगर्स त्यामध्ये टाकायचे आहेत. भरपूर प्रमाणामध्ये टाकला तर व्यवस्थित भाजले जाणार नाहीत आणि मोडू देखील शकतात. त्यामुळं आपण काय करायचं आहे, थोड्या थोड्या प्रमाणामध्ये आपण हे फिंगर्स तळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता की त्याला किती मस्त असा कलर आलेला आहे आणि भन्नाट असा कलर पण आलेला आहे आणि क्रिस्पी असे दिसत आहे. दिसायला पण अगदी टमटमीत दिसत आहे, म्हणजे त्याला फुगीरपणा आलेला आहे, फुगलेले आहे ते टमटमीत असे फुगून टम झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. बघा आता मी असं करून हे सगळे आपण जेवढे फिंगर्स बनवलेले आहेत तेवढे सगळे फिंगर्स आपण काय करायचे आहे, तिथं तळून घ्यायचे आहेत. इथं एक टीप तुम्ही जरूर लक्षात ठेवायची आहे, साबुदाण्याचं पीठ थोडंसं जाडसर ठेवायचं आहे, म्हणजेच काय आपले जे फिंगर्स बनणार आहेत ते अतिशय कुरकुरीत आणि क्रिस्पी बनणार आहेत. बघा मस्त असं भन्नाट कलरचे हे साबुदाण्याचे फिंगर्स तयार झालेले आहेत. तुम्ही आवाज देखील त्याचा बघू शकता, ऐकू शकता की किती त्याला क्रिस्पीपणा आलेला आहे आणि कुरकुरीत देखील झालेले आहेत. इथं तुम्हाला एक फिंगर्स मी मोडून दाखवते आहे. बघा तुम्ही पाहू शकता की त्यामध्ये जे कुरकुरीतपणा आहे तो खूप खमंगपणा आलेला आहे आणि तीळ जे आपण टाकलेले आहे त्या तिळानं देखील अतिशय सुंदर दिसतात आणि चव देखील अगदी भन्नाट लागते. बघा आतून अगदी जाळीदार असे बनलेले आहेत फिंगर्स, तुम्ही पाहू शकता. मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे, दिसायला देखील अगदी सुंदर दिसत आहेत. या एकादशीला असे फिंगर्स जरूर बनवा आणि मला कमेंट्स करून नक्की सांगा की साबुदाण्याचे फिंगर्स कसे बनवले आणि त्याची टेस्ट कशी झाली. तुम्हीही जरूर बनवा आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि अशा वेगवेगळ्या पदार्थांचा आस्वाद घ्या. चला तर अशा ह्या साबुदाण्याच्या फिंगर्सचा आस्वाद घ्या.